रामदास आठवले यांची नव्या वादाला फोडणी. राम मंदिराआधी त्या ठिकाणी बुद्ध मंदिर होते, रामदास आठवले यांचं धुळ्यात वक्तव्य. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी धुळ्यात पत्रकार परिषदेदरम्यान ayodhyaत बाबरी मस्जिद व राम मंदिराच्या पूर्वी भगवान गौतम बुद्धाचं मंदिर होतं असं म्हणत नव्या वादाला फोडणी दिली आहे. आधीच राम मंदिर आणि बाबरी मशिदीच्या या दोघांच्या वादात आणखी तिसऱ्याची भर पडू नये म्हणून आपण शांत आहोत असं देखील यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विधान केलंय. तसेच आपण देखील ayodhyaमध्ये भगवान गौतम बुद्धांच्या मंदिरासाठी प्रयत्न करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
बाबरी मस्जिद आणि श्रीराम मंदिराच्या अगोदर आपलं जे म्हणणं होतं की भगवान गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी मूर्त्या होतात, आपण आता केंद्रामध्ये आहात, आपली या संदर्भात आपली काय मागणी असणार आहे?
मी आता इथं सांगितलं की आता मागणी म्हणजे तिथं अगोदर बुद्ध मंदिर अगोदर होतंच त्या ठिकाणी, त्याचे उत्खनन जर केले आपण तर तिथं बुद्ध मंदिर होतं. पण आता या दोघांच्या वादामध्ये आणि तिसऱ्याने पडू नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी शांत आहोत. आणि बाबरी मस्जिदीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे 5 एकर जागा ayodhyaमध्ये दिलेली आहे आणि आम्ही एखादं जे मंदिर आहे ते आमच्या बळावर आम्ही त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न करू ayodhyaच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर आता हे वादामध्ये पडून आणि आपण समाजामध्ये फूट पाडणं योग्य नाही, म्हणून आम्ही काय त्या वादामध्ये पडलेलो नाही. हा सगळा इतिहास आहे. म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी बुद्ध मंदिर असल्याचे पुरावे आहेत आणि तिथे उत्खननामध्ये बुद्धाचे अवशेष सापडलेले आहेत, पण तरीही त्याला 2500 वर्ष झाली, त्यामुळं त्यानंतर त्या ठिकाणी राम मंदिर आलेलं आहे. तर त्यामुळं हा विषय एकदा संपलेला आहे. मुस्लिम समाजाचे मी आभार व्यक्त करतो. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर त्यांच्याकडून शांतता ठेवण्यात आली आणि आता भाईचारा मजबूत होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
Loknayak news.